नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. उच्च न्यायालयाने POP Ganesh मूर्ती बनवण्यावरील बंदी उठवल्यामुळे पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांमध्ये आनंद व्यक्त केला जातोय. POP Ganesh मूर्तीमुळे प्रदूषण होतं असं कारण देत सदर मूर्ती बनवणाऱ्यांवर प्रदूषण नियंत्रण मंडळानं बंदी घातली होती. पेण तालुक्यात हमरापूर विभाग हे गणेश मूर्तींचं माहेरघर मानलं जातं. येथून दरवर्षी राज्यासह परदेशात देखील गणेश मूर्ती रवाना होतात. शेकडो बेरोजगार तरुण या व्यवसायावर आपली उपजीविका करत असतात. न्यायालयाच्या या निर्णयामुळे सर्वजण चिंतेत झाले होते. सोमवारी सदर याचिकेची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात पार पडली. यावेळी न्यायालयाने POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती बनवणाऱ्यावर कोणतीही बंदी घातली नाही. मात्र सदर मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलावांची निर्मिती केली जावी असं नमूद केलं असून यासाठी राज्य सरकारला 3 आठवड्यांची मुदत दिली आहे. न्यायालयाच्या निकालामुळे हमरापूर विभाग, पेण शहर आणि तालुक्यातील गणेश मूर्तिकारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यांनी फटाके फोडून न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
सर्वात प्रथम तर 30 जानेवारी 2025 रोजी माननीय हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे POPवर पूर्णपणे बंदी आणलेली होती. त्याच्यानंतर जेवढे मूर्तिकार आहेत, आज जे माझ्या आजूभोवती जेवढे उभे आहेत, त्यांनी एक याचिका दाखल करून CPCBच्या गाईडलाईन्सला चॅलेंज केलं, ज्यांनी POPच्या मूर्तीवर बंदी आणली होती. त्याच्यानंतर 5 मे 2025 रोजी कोर्टाच्या आदेशाने CPCBला प्रतिज्ञापत्र दाखल करायचं होतं, जे त्यांनी आज दाखल केलं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की POPच्या मूर्तीवर कधीही आम्ही बंधन आणलेलं नव्हतं. POP मूर्ती बनवणं हा मुळात ह्याच्यावर बंधन कधीच नव्हतं, परंतु POPच्या मूर्त्या हे नैसर्गिक स्तोत्रात म्हणजे नॅचरल वॉटर्समध्ये त्याचं विसर्जन करता येणार नाही. परंतु ह्याचाच अर्थ असा आहे की त्यांना जर कृत्रिम तलावात जर विसर्जन करायचं तर विसर्जन करता येईल. ही भूमिका त्यांनी स्पष्ट केल्यामुळे आज कोर्टाने तसे निर्देश दिलेले आहेत की POPच्या मूर्त्या ह्याच्यावर बंधन नाही, बनवण्यावर बंधन नाही. ह्याचा अर्थच आज जेवढे मूर्तिकार उभे आहेत, त्या POPच्या मूर्त्या बनवू शकतात. परंतु या POPच्या ज्या मूर्त्या आहेत ते नॅचरल स्तोत्रात न विसर्जन करता कृत्रिम तलावात, त्याच्यासाठी शासनाने आपली भूमिका वेळोवेळी मागच्या 10-15 वर्षापासून कृत्रिम तलाव बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचं विसर्जन करता येतंय. म्हणून मला असं वाटतं आता सध्याच्या ज्या घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी हा जल्लोष मोठ्याने साजरा करता येईल, उत्सव फार मोठ्याने साजरा करता येईल. परंतु कोर्टाने अजूनही शासनाची भूमिका मोठ्या 20 फुटाच्या मूर्तीकरता त्यांची भूमिका स्पष्ट झालेली नाही आहे, म्हणून राज्य शासनाला त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 2 हप्त्याचा वेळ दिलेला आहे. म्हणून त्या मूर्त्यांचं विसर्जन कशा प्रकारे करता येईल, 20 फुटाच्या मूर्त्या ज्या आहेत सार्वजनिक गणेश उत्सव मूर्त्यांच्या, ह्यासाठी मुख्य न्यायाधीश यांच्या कोर्टाने राज्य शासनाला 2 हप्त्यांचा वेळ दिलेला आहे, 3 हप्त्याचा वेळ दिलेला आहे. आता ही याचिका जी आहे ही येत्या 30 जानेवारीला, 30 जूनला कोर्टासमोर होणार आहे. तर त्याच्यामुळे फक्त आणि फक्त 20 फुटाच्या मूर्तीवर कशा प्रकारे विसर्जन करता येईल ह्याच्यावर कोर्टाने राज्य शासनाची भूमिका स्पष्ट करायला सांगितली. पण घरगुती गणपतीसाठी मी पुन्हा एकदा बोलेल की हा उत्सव मोठ्याने जल्लोषाने आता यांना साजरा करता येईल असं मला वाटतं.
जय गणेश मित्रांनो, मी मूर्तिकार कुणाल पाटील. आज जे काही हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे हे पूर्णपणे POPच्या बाजून झालेले आहे. आपण तर बातमीमध्ये ऐकलंच असाल, आज हायकोर्टामध्ये POP कोणत्या प्रकारचे प्रदूषण करत नाही हे निश्चित झालेले आहे. तरी घरगुती मूर्तीवरती सर्वपणे कायमस्वरूपी ही बंदी घरगुती मूर्तींवरती उठवलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या मूर्तींसाठी देखील नैसर्गिक स्तोत्र तसेच कृत्रिम तलाव याच्यामध्ये विसर्जन करण्याची देखील परमिशन दिलेली आहे. आणि येणाऱ्या 30 जून रोजी पुन्हा या मोठ्या मूर्तींबाबत सुनावणी होणार आहे. परंतु जे आज POPवरील बंदी कायमस्वरूपी उठवलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व POP मूर्तिकारांना तसेच सर्व गणेश भक्तांना आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज महाराष्ट्राभर सर्व मूर्तिकार हे आनंद साजरा करत आहेत. याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे आपले आवडते मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नामदार योगेशदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे महिला कर्करोग तपासणी अभियान अंतर्गत तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी आणि जनजागृती मोहीम कर्करोग तपासणी मोबाईल व्हॅनद्वारे करण्यात आली. या तपासणीमध्ये एकूण तालुक्यातील 313 पेशंटची तपासणी करण्यात आली. यामध्ये तोंडाचा कर्करोग 190, गर्भाशयाचे तोंड 46, स्तन कर्करोग 77 पेशंटची तपासणी झाली. संशयित तोंडाचे कर्करोग 8 पेशंट, स्तन कर्करोग 1 महिला पेशंट डिटेक्ट झाले असून त्यांची पुढील तपासणीसाठी संदर्भित करण्यात आलं आहे. तसेच यामध्ये पुरुष वर्गाची सुद्धा इतर कर्करोग तपासणी करण्यात आली. यावेळी नगराध्यक्षा कृपा घाग, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, नगरसेविका शिवानी खानविलकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन सावंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. या अभियानाचं तालुका संघटक प्रदीप सुर्वे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं.
नगरसेविका प्रीती शिर्के यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन झालं. यावेळी शहर प्रमुख पप्पू रेळकर, नदीम मुकादम, माजी नगरसेवक प्रकाश साळवी, श्री शशांक घाग, Shri Mandar Kelkar, doctor Mitali Rathod, sister Sejal Malekar, NY Jadhav, Priya Wankar, Vidya Sawant तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर्स आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. गृहराज्यमंत्री नामदार सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या आदेशाने युवासेना जिल्हाप्रमुख नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच आयोजित केलेल्या युवासेना पदाधिकारी संवाद दौरा दापोली येथे यशस्वीरित्या मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दर्शन महाजन यांनी मार्गदर्शन केलं आणि जिथे लागेल तेथे प्रत्येक युवा सैनिकासोबत ठाम पाठीशी असल्याचा विश्वास दिला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युवा सेनेनी घेतलेल्या मेहनतीचं कौतुक केलं. त्याचबरोबर पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोमानं तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या. संघटनात्मक बांधणी, रोजगार, विविध लोकोपयोगी उपक्रम यावर चर्चा करण्यात आली. या ठिकाणी युवासेना युवती कार्यकारिणी सदस्य नगरसेविका शिवानी खानविलकर, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख अमित पारदुले, युवासेना तालुका प्रमुख सुमित जाधव, युवासेना शहर प्रमुख स्वप्नील पारकर तसेच युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवासेना प्रमुख शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवसेना नेते आमदार भास्कर शेठ जाधव, युवासेना कार्यकारिणी सदस्य विक्रांतजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना जिल्हाधिकारी श्री अजिंक्य मोरे यांच्या संकल्पनेतून दिनांक 13 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता भरणे नाका येथे युवासेना खेड तालुका मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये प्रथम क्रमांक रुपये 25,000 आणि पारितोषिक, द्वितीय क्रमांक रुपये 15,000 आणि पारितोषिक, तृतीय क्रमांक रुपये 10,000 आणि पारितोषिक ठेवण्यात आला आहे. खेड शहराजवळील भरणे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, गृह, महसूल आणि ग्रामविकास राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचे कट्टर समर्थक आणि विश्वासू कार्यकर्ते महेश जगदाळे हे उद्या बुधवार दिनांक 11 जून रोजी आपल्या भरणे ग्रामपंचायत सदस्यत्वाचा राजीनामा खेडच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे सादर करणार असल्याचं कळतंय.
भरणे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच संतोष गोवळकर हे आपल्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःच एककल्ली निर्णय घेऊन ग्रामपंचायत कारभार हाकत आहेत. ग्रामपंचायतीच्या कोणत्याही कामाबाबत तसेच निर्णय प्रक्रियेत ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेतलं जात नाही, त्यांना विचारलं जात नाही, कोणत्याही कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं जात नाही. नुकतीच नवीन घंटागाडी खरेदी करण्यात आली, यावेळी सुद्धा ग्रामपंचायत सदस्यांना रीतसर निमंत्रण देण्यात आलं नाही. असा एककल्ली कारभार सध्या सुरू आहे. सरपंचांच्या मनमानी कारभाराला कंटाळून उद्या बुधवार दिनांक 11 जून रोजी गटविकास अधिकाऱ्यांकडे राजीनामा देणार असल्याचं महेश जगदाळे यांनी बोलताना स्पष्ट केलंय.